आणि ते जर पाणी त्या जमिनीमध्ये जर साचलं मित्रांनो तर त्याच्यामध्ये एक डिसीज असा येतो मित्रांनो आपल्या टोमॅटोच्या फार्मिंगमध्ये, जे आपले जे मुळं असतात ते जे आहे ते आपले खराब होतात, सडतात आणि ते सडल्यामुळे जे आहे ते टोमॅटोची ग्रोथ थांबते आणि टोमॅटोचं झाड जे आहे ते पूर्ण प्रकारे आपलं डेड होते. तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझा जो उन्हाळी टोमॅटोचा जो प्लॉट आहे त्याचा मी तुम्हाला थोडा अनुभव याच्यामध्ये सांगणार आहे. त्याच्यामध्ये पूर्ण मी डिटेल्समध्ये तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते माहिती तुम्हाला सांगणार आहे की tomato कसे लावायचे उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये, अजून मला त्या टोमॅटोमध्ये उन्हाळ्यामध्ये काय काय एक्सपिरियन्स आला, सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. पेस्टिसाइड्स कोणते येतात, डिसीज कोणते येतात, काय काय मॅनेजमेंट आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये केली पाहिजे, हे जे बांबू आहे ते कोणते वापरले पाहिजे, जो पेंडॉल असते तो कसा सेट केला पाहिजे, तार किती गेजचा आणला पाहिजे, दोरी कोणती आणली पाहिजे, सुतळी कोणती आणली पाहिजे, pesticide management, water management, disease management, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये अजून कमेंट्स करा, तुम्हाला अजून tomato फार्मिंगबद्दल काय माहिती हवी आहे आणि काय माहिती तुम्हाला याच्यामध्ये पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती मित्रांनो मी तुम्हाला या कमेंट्सच्या माध्यमातून देणार आणि व्हिडिओच्या माध्यमातून देणार. महत्त्वाची गोष्ट असते tomato फार्मिंगसाठी आपली जमीन. तर मित्रांनो जमीन कशी असली पाहिजे मी तुम्हाला सांगतो. आपल्या जमिनीचा पी एच जो आहे तो साडेसहा ते सातच्या मधामध्ये असला पाहिजे, साडेसहा ते सातपर्यंत चालून जाते. सॉईल टेस्टिंग तुम्ही अर्जंटली त्या जमिनीची करा, त्याच्यामध्ये एन पी के न्यूट्रियन्स किती आहे, काय आहे, कोणती गोष्ट कमी आहे, या सर्व गोष्टींची जे माहिती घेऊन तुम्ही त्या जमिनीला मेंटेन करा. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या जमिनीमध्ये जे आहे ते मित्रांनो पाणी साचलं नाही पाहिजे, त्या जमिनीने पाणी जे आहे ते धरून पकडलं नाही पाहिजे, म्हणजे त्या जमिनीमध्ये पाणी साचून नाही राहिलं पाहिजे. आणि ते जर पाणी त्या जमिनीमध्ये जर साचलं मित्रांनो तर त्याच्यामध्ये एक डिसीज असा येतो मित्रांनो आपल्या टोमॅटोच्या फार्मिंगमध्ये, जे आपले जे मुळं असतात ते जे आहे ते आपले खराब होतात, सडतात आणि ते सडल्यामुळे जे आहे ते टोमॅटोची ग्रोथ थांबते आणि टोमॅटोचं झाड जे आहे ते पूर्ण प्रकारे आपलं डेड होते. तर ते डेड नाही झालं पाहिजे म्हणून आपल्याला जमीन जे आहे ते tomato फार्मिंगसाठी खूप चांगली निवडावी लागते, त्या जमिनीचा पी एच आपल्याला बघावं लागतं. ह्या सर्व गोष्टी मेंटेन करून आपण जे आहे ते tomato फार्मिंगला सुरुवात करू शकतो. मित्रांनो एन पी के चेक केल्यानंतर न्यूट्रियन्स, सेकंडरी न्यूट्रियन्स ह्या सर्व गोष्टी चेक केल्यानंतर त्याला मेंटेन करा. काय आपल्या जमिनीमध्ये आहे ते माहिती करून घेतल्यानंतर त्याला मेंटेन केल्यानंतर दुसरा प्रश्न येतो आपल्याला शेणखताचा. तर मित्रांनो जेव्हा आपण बेड जेव्हा मारतो तर माझ्या हिशोबाने मित्रांनो शेणखताचा एक मी तुम्हाला jugaad सांगतो मित्रांनो. तो jugaad असा की जेव्हा आपण शेणखत भरतो तर आपल्या शेतीमध्ये आपण डायरेक्टली जे शेणखत आहे ते ट्रॉल्याने ट्रॉल्या उघडतो आणि डायरेक्टली जे आहे ते आपल्या शेतामध्ये डायरेक्ट आपण पसरवतो. तर असं करू नका मित्रांनो, माझ्या एक्सपिरियन्सनं मी जेव्हा बेड मारले मित्रांनो तेव्हा डायरेक्टली जे आहे ते टोपल्याने जे शेणखत आहे ते बेडवर टाकलं. तर याच्यामध्ये मित्रांनो एक फायदा असा होतो की जे जिथं आपल्याला टोमॅटोचा प्लॉट जसं की इथं सेट झालेला आहे, इथं लावल्यानंतर म्हणजे हा टोमॅटोचा प्लॉट लावायच्या आधी याच्यावर जे आहे ते टोपल्याने जे शेण आहे, शेणखत जे आहे ते आपण याच्यावर टाकायचं आणि टाकल्याने काय होते, जेव्हा आपण याच्यामध्ये गॅप राहते तर त्या गॅपमध्ये जे आहे ते शेण आपलं वेस्ट जात नाही आणि ते वेस्ट नाही गेल्यामुळे जे आहे ते पूर्ण जे झाडाला जे आहे ते प्रोटीन भेटते, न्यूट्रियन्स काही त्या झाडामध्ये त्या शेणखताचे उतरतात आणि त्याला भेटते आणि आपल्या प्लॉटची जे ग्रोथ आहे ती खूप चांगल्या प्रकारे हे शेणखत जे भरल्याने आहे ते होते. अजून याच्यामध्ये तुम्ही ऑर्गॅनिक खत पण टाकू शकता, जसं की गांडूळ खत तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. गांडूळ खताचा वर्मी वॉश सुद्धा तुम्ही याच्यावर टोमॅटोची फार्मिंग करताना याच्यावर फवारू शकता. खूप काही गोष्टी आहे मित्रांनो सांगण्यासारख्या याच्यामध्ये जर केल्या तर.
आणि मित्रांनो जमिनीला मेंटेन करा. जमिनीला मेंटेन केल्याने हा जो आपला टोमॅटोचा प्लॉट जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे जो आहे तो ग्रोथ होणार आणि तो ग्रोथ झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामधून उत्पन्न सुद्धा खूप चांगलं होणार. त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न येतो की व्हेरायटी कोणती लावायची, राजस्थानमध्ये कोणती लावायची, एम पीमध्ये कोणती लावायची, गुजरातमध्ये कोणती लावायची, महाराष्ट्रामध्ये कोणती लावायची. वेगवेगळ्या ठिकाणी मित्रांनो वेगवेगळा प्रश्न निर्माण होतो व्हेरायटीचा. तर मित्रांनो याचा अभ्यास तुम्हाला करावा लागतो. तुमच्या इकडलं वातावरण कसं आहे, कसं ते मेंटेन राहते, तुमच्या इकडे एन्व्हायरमेंट कसं राहते, त्यानुसार तुम्हाला जे आहे ते व्हेरायटी जे आहे ती निवड करावी लागते आणि लावावी लागते. जसं की व्हेरायटीचे मी तुम्हाला काही नावं सांगतो, जसं की टोपिटा विश्वनाथ व्हेरायटी आहे, सेमिनसची आरिमान व्हेरायटी आहे, खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हेरायटी आहे मित्रांनो. इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत पण असतील. तुमच्या वातावरणामध्ये कोणती व्हेरायटी सूट होते तीच व्हेरायटी तुम्ही टोमॅटोची लावा. तुमच्या आसपासच्या मार्केटमध्ये जाऊन चेक करा तुम्हाला कोणता tomato तिथं पाहिजे, म्हणजे तिथं कोणत्या टोमॅटोला बाजारभाव आहे, कोणत्या टोमॅटोला खूप चांगला बाजारभाव आहे, कोणत्या टोमॅटोला खूप जास्त मागणी आहे. जसं की इथं तुम्ही बघू शकता आमच्या इकडे जे आहे ते असे tomato जे आहे ते जास्त चालतात. आमच्या मार्केटमध्ये जे आहे ते असे tomato खूप जास्त चालतात. तर आम्ही जे आहे ते या प्रकारे जे आहे ते टोमॅटोची फार्मिंग अशी करतो. तर आमच्या इकडे जे आहे ते मित्रांनो गावरानी टमाटे खूप जास्त चालतात. खूप साऱ्या व्हेरायटी आहे मित्रांनो. आम्ही यावर्षी टोपिटा विश्वनाथ नावाची पण व्हेरायटी जी आहे ती लावली होती, तिला खूप चांगला रिझल्ट आमच्या इकडे भेटला, खूप चांगला जे मार्केट रेट आहे तो भेटला. तुमचं जे मार्केट आहे त्याचा स्टडी तुम्ही करा आणि त्याचा स्टडी केल्यानंतर तुमच्या इकडे जे व्हेरायटी आहे ती सिलेक्ट करून तुम्ही लावा. खूप जागेवर जो आहे तो पाऊस पडतो उघडतो, पावसाळ्यामध्ये खूप नुकसान होतो, पडतो उघडतो पडतो उघडतो, अशा या गोष्टीमुळे जे आहे ते मित्रांनो शेतकऱ्यांचं खूप जास्त नुकसान होते. तर याच्यावर एक सोल्युशन मित्रांनो tomato farming tomato ची हार्ड व्हेरायटी आपण तिथं लावली पाहिजे. ते यील्ड कमी येत असलं तरी चालेल, पण जे व्हेरायटी जी आहे ते मित्रांनो खूप चांगली त्या जे आहे त्या प्लॉटमध्ये आपण लावली पाहिजे. नंतर प्रश्न पडतो की मल्चिंग पेपर टाकायचा की नाही. तर मित्रांनो आम्ही जे सध्या जो व्हिडिओ शूट करत आहे तो बिना मल्चिंग पेपरच्या प्लॉटमध्ये शूट करत आहे. तर त्याचं नुकसान मित्रांनो मल्चिंग पेपरचं मी तुम्हाला दाखवतो की नाही टाकल्यानंतर काय नुकसान होते. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं जे आहे ते हे बघू शकता किती सारं जे गवत आहे ते जे आहे ते इथं या प्लॉटमध्ये आलेलं आहे आणि खूप जास्त नुकसान याच्यामध्ये झालेलं आहे मित्रांनो. tomato farming काय असते मित्रांनो, खालून रोग वरपर्यंत येतो झाडावर आणि तो मल्चिंग पेपर जर असला तर रोगाची जे येण्याची शक्यता जी असते वरपर्यंत ती खूप जास्त कमी असते. आणि जर मल्चिंग पेपर जर नाही टाकला मित्रांनो, हे जे तणकट जे आहे ते काढायला खूप जास्त लेबर चार्ज तुम्हाला लागतो, तो लेबर चार्ज तुमचा वाचला पाहिजे आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन तुम्हाला tomato farming झालं पाहिजे, म्हणून तुम्ही जो आहे तो मल्चिंग पेपर आथरला पाहिजे. त्याच्यामध्ये काय असते मित्रांनो, तुम्हाला पाणी पण उन्हाळ्यामध्ये खूप जास्त कमी लागते. काही काही ठिकाणी काय असते मित्रांनो, पाण्याची खूप जास्त कमतरता असते आणि पाण्याची कमतरता असल्यामुळे शेतीला जे आहे ते खूप जास्त पाण्याची आवश्यकता असते आणि पाण्याची कमतरता असल्यामुळे जे आहे ते शेतकरी काही काही जण जे आहे ते tomato farming नाही करू शकत. अजून अन्य पिकं पण ते जे आहे ते पाण्याच्या प्रॉब्लेममुळे नाही घेऊ शकत. त्या पाण्यावर सोल्युशन, ते पाणी त्या शेतीला कमी लागलं पाहिजे म्हणूनच आपण जे आहे ते मल्चिंग पेपर त्याच्यामध्ये टाकला पाहिजे, ड्रीप त्याच्यामध्ये टाकला पाहिजे. तर मित्रांनो मल्चिंग पेपरचा हिशोब मी तुम्हाला सांगतो.
मित्रांनो, मल्चिंग पेपरच्या बंडलची प्राइस मी तुम्हाला सांगतो. तसं जर बघितलं तर एकरी आपल्याला सात बंडल जे आहे ते मल्चिंग पेपरचे लागतात. एका मल्चिंग पेपर बंडलची जे प्राइस आहे पंचवीस मायक्रॉनची आहे ती जी असते ती दोन हजार रुपयापर्यंत असते, त्याच्यापेक्षा जास्त पण असू शकते. सात दोन्ही चौदा, चौदा हजार रुपये जो आहे तो मल्चिंग पेपर टाकायला एकरी आपल्याला खर्च येतो. आणि मित्रांनो खर्च येतो पण त्याच्यामध्ये आपलं जे आहे ते डिसीज मॅनेजमेंट वाचते, खरपतवार म्हणजे तणकट जे आहे ते तणकट त्या मल्चिंग पेपरमधून येत नाही, हा पण लेबर चार्ज जो आहे तो आपला वाचते. तर इथं तुम्ही बघू शकता किती सारं तणकट आलेलं आहे, किती सारं जे खरपतवार आहे ते इथं आलेलं आहे. तर हा चार्ज वाचतो मित्रांनो या मल्चिंग पेपरमुळे. आणि मल्चिंग पेपर जर तुम्ही मित्रांनो चांगल्या क्वालिटीचा जर टाकला तर याच्यामध्ये एक अजून फायदा होतो की मित्रांनो ते जे मल्चिंग पेपर आहे त्याच्यावर आपण दोन पिकं पण काढू शकतो. टोटल मित्रांनो पाच ते सहा महिने जे आहे तो मल्चिंग पेपर बॅकअप देतो. खूप चांगलं उत्पन्न त्या आपल्या मल्चिंग पेपरमधून जे आहे ते आपल्याला भेटते. आणि मित्रांनो अजून सांगायची गोष्ट म्हणजे जे आहे ते आपलं सर्वात जास्त पाण्याचं जे नुकसान आहे ते होण्यापासून वाचते. खूप जास्त पाणी आपल्याला शेतीमध्ये लागते आणि जे आहे ते वाफा जे होत असतात मित्रांनो, मोकळं पाणी जर आपण त्या जमिनीमध्ये जर सोडलं तर ते वाफा त्या मल्चिंग पेपरमुळे जे आहे ते मित्रांनो होत नाही. झाडाला रूटला जे पाणी व्यवस्थित पाहिजे असते ते, ते जे आहे त्या ड्रिपच्या माध्यमातून जे आहे ते मिळत राहते. प्रश्न येतो की tomato farming चे जे प्लांट आहे ते कसे लावायचे. तुम्ही जर मित्रांनो झिगझॅग वेनी जर लावले तर म्हणजे झिगझॅग वे कशी मित्रांनो, अशी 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 अशी, तर असे जर मित्रांनो प्लांट जर लावले तर तुम्हाला एकरी जे प्लांट आहे ते मित्रांनो सात ते आठ हजार लागू शकतात. आणि जर मित्रांनो अशा प्रकारे जर सरळ वेनी जर लावले मित्रांनो, जर तुम्हाला कमी प्लांट जर तुमच्याकडे असले तर तुम्हाला एकरी पाच ते सहा हजार जे आहे ते प्लांट tomato चे जे आहे ते लागतात. आणि मित्रांनो पेंडॉल कसा करायचा मी तुम्हाला सांगतो. पेंडॉलमध्ये एक मित्रांनो खूप सा-, साऱ्या लोकांना प्रश्न असतो की पेंडॉल कसा करायचा, सरळ करायचा की कैची टाईपमध्ये करायचा. तर मित्रांनो दोन्ही पण टाईप जे आहे ते खूप चांगले आहे, याच्यावर खूप चांगली जे आहे तो माल पकडतो आणि जो tomato चा प्लॉट आहे तो आपला चांगल्या प्रकारे सेट होतो. तर इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो हा जो प्लॉट आहे मित्रांनो आम्ही सरळ केलेला आहे, कैची टाईपमध्ये नाही केलेला आहे. सरळ जे बांबू आहे कमीत कमी दहा ते पंधरा फुटावर जो आहे तो एक बांबू आम्ही इथं डिस्टन्सनी मारलेला आहे. आणि हा प्लॉट पण तुम्ही करू शकता, कैची टाईपमध्ये पण तुम्ही जो आहे तो पेंडॉल तुमचा tomato farming साठी करू शकता. त्यानंतर प्रश्न येतो की तार कोणता वापरायचा. तारामध्ये जे असते ते गेज असते, बारा ते चौदा गेजचा तुम्ही जो तार आहे तो tomato farming साठी जो आहे तो चांगला आहे माझ्या एक्सपिरियन्सनुसार आणि तो तुम्ही वापरला पाहिजे. कारण काय होते मित्रांनो, जर आपण जंगलेला तार जर tomato farming मध्ये जर वापरला तर मित्रांनो काय होते की हे जे आहे ते मित्रांनो झाड जे आहे ते खूप जास्त ग्रोथ पकडते. आपण वेगवेगळ्या त्याच्यावर फवारण्या करतो ग्रोथसाठी, वाढीसाठी आणि ते फळ त्याला पकडण्यासाठी त्याचं वेट जे आहे ते मित्रांनो त्या जंगलेल्या तारांना सांभाळल्या नाही जात आणि ते जर गलतीनं पण तो जंगलेला तार जर मधातून तुटला तर आपला पूर्ण tomato चा प्लॉट जो आहे तो पडू शकतो मित्रांनो आणि आपलं खूप जास्त नुकसान होऊ शकतो. तर मित्रांनो तार कधी पण चांगला वापरा, खूप चांगल्या क्वालिटीचा तार तुम्ही त्याच्यामध्ये आणा. कारण जर तसं जर बघितलं मित्रांनो एका झाडाला जे आहे ते मित्रांनो नऊ ते दहा किलो जे आहे ते फळ जे आहे ते पकडते. अशा प्रकारे इथं तुम्ही बघू शकता किती सारी जे आहे ते फळाची सेटिंग जे आहे ते चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर हा मित्रांनो आमचा जो प्लॉट आहे या शेतकऱ्याचा तो खतम होत आलेला आहे. लास्ट स्टेजला सध्या हा तो प्लॉट आहे तो आहे.
फक्त एक हार्वेस्टिंग याची बाकी आहे. एक हार्वेस्टिंग झाल्यानंतर हा प्लॉट जो आहे तो पूर्ण प्रकारे खतम आहे. याच्यामध्ये दुसरी हार्वेस्टिंग पण नियर अबाउटली जर एखादी फवारणी जर आम्ही याच्यावर केली तर होऊ शकते मित्रांनो. आणि मित्रांनो नंतर जो आहे तो एक प्रश्न पडतो की याच्यामध्ये सुतळी कोणती वापरायची. तर एक काळजी तुम्ही मित्रांनो घ्या, ही जर सुतळी जर वापरली मित्रांनो तर ही थोडी महाग येते. वीस तीस रुपयाने जे आपली व्हाईट कलरची सुतळी असते ती मी तुम्हाला पुढच्या थोड्या मिनिटामध्ये जे आहे व्हिडिओमध्ये ती मी तुम्हाला दाखवणार. ती व्हाईट कलरची सुतळी जी आहे ती तुम्ही जास्त यूज करा. त्याच्यावर आम्ही एक रील्स पण बनवलेली आहे मित्रांनो, ती रील्स पण तुम्ही बघा. त्याच्यामुळे काय होते मित्रांनो, आपला जो खर्च आहे सुतळीचा तो किलो मागे जर वीस रुपये जरी वाचले तर जो खूप खर्च आपला सुतळीचा आहे तो रिड्यूस होते आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न जे आहे ते आपल्याला भेटलं पाहिजे. म्हणून आपण त्या सुतळीचा जो आहे तो यूज त्याच्यामध्ये जे आहे ते tomato farming केला पाहिजे.